तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी MPSC PYQ घेऊन आलेला आहो. परंतु आज आपला टॉपिक आहे अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय रे? जी संख्या पूर्णांक नाही, पूर्णांक नाही म्हणजे फ्रॅक्शनमध्ये आहे, ती संख्या फ्रॅक्शनमध्ये आहे. फ्रॅक्शनमध्ये काय, जसं P by Q ही संख्या कशी आहे, फ्रॅक्शनमध्ये आहे, कारण याला अंश आहे आणि याला छेद पण आहे. तर हे अशा प्रकारचं अंश आणि छेद असलेलं जे हे असतं त्याला आपण काय म्हणतो, अपूर्णांक, बरोबर आहे, किंवा fraction म्हणतो. तर याच्यावर आधारित आपण टोटल 12 प्रश्न घेणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तर जास्त न बोलता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे आपल्याला काही basic शिकायचं आहे. तर बघा या ठिकाणी दिलेलं आहे 4 1/2. आता या 4 1/2 ला कसं लिहिता येईल, कसं लिहिता येईल तर बघा मी तुम्हाला सांगतो. आता या 4ने काय करायचं, या दोन्ही जो छेदामध्ये आहे त्यांनी काय करायचं, ही जी पूर्ण संख्या आहे ही पूर्ण संख्या आहे आणि हा काय fraction आहे, 1/2 हा fraction आहे. आता 4.5 म्हणजे काय, 4.5 म्हणजे याला 4.5ला आपण कसं लिहू शकतो, 9/2. 9/2 म्हणजे काय, 4.5च होतात, बरोबर आहे. तर 4.5 9/2 कसे आले इथे आता, 4.5ला 9/2 लिहू शकतो, परंतु 4.5 कसे आले, तर या दोन्ही या 4ला गुणलं आणि त्याच्यामध्ये हा वरचा 1 मिळवला, या दोन्ही याला 4ला गुणलं आणि त्याच्यामध्ये वरचा 1 मिळवला तर वरती 9 येते आणि छेदातली संख्या छेदात लिहिली जाते. अशा प्रकारे 9/2 लिहिता येते, 4.5ला 9/2 असं लिहिता येते, बरोबर आहे. तसंच याला पण कसं लिहिता येईल बघा, 3 सका 18 आणि 1 19, 19 भागीला 6. तर आता आपण सगळे अशा प्रकारे लिहून घेऊ, ठीक आहे, सगळ्या संख्या अशा प्रकारे लिहून घेऊ. तर इथे काय होईल मग, 9/2, 9/2 आलं इकडे, इकडे किती आलं मग, साइन 3 18 अधिक 1 19 भागीला 6, 19 भागीला 6 अधिक इथे क्वेश्चन मार्क आहे, क्वेश्चन मार्कच्या जागी x घेऊ आपण, ठीक आहे. आणि इकडे बे 3 6 आणि 1 7 भागीला 3, बरोबर आहे. आणि इकडे आहे 13 2/5, तर 13 पंचे 65 आणि 2 67, 67 भागीला 5, याचं पण काय होईल 67 भागीला 5. आलं लक्षात? अशा प्रकारे हे आपल्याला सगळ्या राशी आपण कशामध्ये, अपूर्णांकामध्ये लिहून घेतल्या. आता इथे काय पूर्ण आणि अपूर्णांक, पूर्ण संख्या आणि अपूर्णांक दोन्ही दिलेलं होतं, आपण सगळ्या राशी अपूर्णांकात करून घेतल्या. आता बघा यांच्या इथे 6 आहे, इथे 3 आहे, इथे 2 आहे, तिघांचा लसावी किती होतो, 6 होतो, बरोबर आहे. तर 6 खाली लिहायचं. आता इथे 2 आहे, याला कितीने गुणल्यावर 6 येते, याला 3 ने गुणल्यावर 6 येते, म्हणून वरच्याला पण 3 ने गुणावं लागेल, म्हणजे इथे किती आलं 27, बरोबर आहे. आता इथे 19 जसेच्या तसे येईल, कारण इथे छेदामध्ये 6 आहे, तर 6ला कितीने गुणल्यावर 6 येते तर 1 ने गुणल्यावर, तर याला 19ला 1 ने गुणायचं म्हणजे 19च येईल, बरोबर आहे. आणि इथे 7 या 3ला कितीने गुणल्यावर 6 येते? 2 ने गुणल्यावर, 2 ने गुणल्यावर 6 येते, तर 7ला पण 2 ने गुणावं लागेल, म्हणजे 7 दुने किती होईल? 14. आता इथे प्लस एक्स बरोबर 67 भागीला 5 अशा प्रकारे हे आपल्याला लिहिता येते. तर 27 आणि 19 यांचं बेरीज किती होईल? 46. 46 आणि 14, 46 आणि 14 किती होईल सांगा? 50 60, बरोबर आहे. 60 भागीला 6 अधिक एक्स बरोबर 67 भागीला 5, बरोबर आहे, असं येईल. आता हे 33 आणि हे 27, बरोबर आहे, 60. तर 60ला 6 भाग जातो 10, इथे किती आहे? 6 1 6 6 10 60, इथे 10 अधिक 1 आलं आणि इकडे आलं 67 भागीला 5, बरोबर आहे. आता इथे 10 इकडे याला बेरजेच्या स्वरूपात आहे, इकडे गेल्यावर वजाबाकी होईल, म्हणजे इथे काय होईल? एक्स बरोबर 67 भागीला 5 वजा वजा काय करायचं? 10 करायचं याच्यामधून. आता ही वजाबाकी कशी करायची? ही वजाबाकी कशी करायची? आता इथे काय आहे? 67 भागीला 5 वजा 10, बरोबर आहे. तर ही वजाबाकी कशी करायची सांगा आता. आता इथे बघा, याचा छेद जो आहे त्यांनी याला गुणायचं, म्हणजे इथे जर आपल्याला छेदामध्ये 5 आणायचं आहे, इथे याच्या छेदामध्ये 10च्या छेदामध्ये 5 आणायचं आहे, तर वरती जी संख्या म्हणजे 10ला 5 ने गुणावं लागेल, म्हणजे इथे काय होईल? 67 भागीला 5 वजा इथे काय होईल? 10 गुणिला 5 म्हणजे 50 भागीला 5, बरोबर आहे, असं होईल, बरोबर आहे की नाही? तर आता बघा 67 मधून जर 50 वजा केले आपण तर किती येतात? 17, आणि छेदामध्ये छेद छेद सारखाच आहे. आता काय होईल? छेद छेद सारखा असला तर फक्त अंशाची वजाबाकी होईल, तर इथे काय होईल मग? 67 17 भागीला 5, बरोबर आहे, 17 भागीला 5. तर 17 भागीला 5 म्हणजेच काय? आता इथे बघा 3 3 5 5 3 15 आणि 2 17 भागीला 5. तर ह्या पहिला जो ऑप्शन आहे त्यांनी 17 भागीला 5 हे उत्तर येतं, म्हणून 17 भागीला 5 हे या गणिताचे उत्तर आहे. आता हे मला तुम्हाला समजवायचं होतं म्हणून मी एवढं डिटेल तुम्हाला सांगितलं. जर मला करायचं असतं तर मी फटाफट फटाफट करून संपवलं असतं. तर आलं तुम्हाला लक्षात आलं असेल असं गृहीत धरतो आणि नेक्स्ट प्रॉब्लेमकडे आपण जाऊया. चला दुसरा प्रॉब्लेम बघा. आता याच्यामध्ये पण तसंच आहे. तर हे सगळे आता आपण काय करून घेऊ, सगळ्यांना अपूर्णांकात करून घेऊ. 4 4 दुने 8 आणि 1 9, 9 भागीला 2 होईल, गुणीला इथे 4 3 12 आणि 1 13 भागीला 3 होईल. मागच्या गणितासारखं करून घेऊ. 8 3 24 आणि 1 25, 25 भागीला 3 होईल आणि इथे भागीला काय होईल? 5 3 15 आणि 2 17 भागीला 3, बरोबर आहे, असा आला. आता काय करायचा? बॉडमासनुसार पहिले भागाकार नंतर गुणाकार करायचा. तर हे जसेच्या तसे ठेवा, 9 बाय 3 गुणीला 13 बाय 3 आणि इकडे काय होईल मग?
आता याच्यानी याला भागायचं आहे तर काय करावं लागेल, 25/3ला 17/3नी भागायचं आहे तर याचा गुणाकार व्यस्तानी याला गुणायचं, म्हणजे 3 वरतं जाईल आणि 17 खाली येईल. ही याची पद्धत आहे भागाकार करण्याची अपूर्णांकाची. जर एखाद्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाने भागायचं असेल तर त्याच्या गुणाकार व्यस्त करायचा दुसऱ्या अपूर्णांकाचा आणि त्यांनी त्याला गुणायचं. तर हे 3 3 कॅन्सल झाले, तर 25/17 आले. इथे किती होईल मग, आता हे बघा 3 1 3, 3 3 9. आता हे भागाकार झाला, आपण आता गुणाकार करूया आणि 3 3 39 भागीला 2, इथे 39 भागीला 2 आला, इथे वजा वजा 25/17 आलं, बरोबर आहे. आता काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा आणि हे याच्यातून वजा करायचे आणि भागीला हे राहील, बरोबर आहे. तर करा 17 गुणिला 39, 39 गुणिला 17 हा गुणाकार होईल, वजा 25 गुणिला 2 हा होईल आणि याच्या खाली काय येईल मग 17 दुने 34, बरोबर आहे. तर एक 17 9 153, 153चे 17 9 153, 153चे 3, हात चाले 15, 17 3 51 आणि 15 किती होईल, 51 आणि 15 66 वजा 50, 25 दुने 50 भागीला 34, म्हणजे इथे किती आलं 613, 613 भागीला 34. आता 613 भागीला 34 तर इथे कितीचा भाग जाईल, आता 34नी याला भागायचं आहे तर काय होईल, 34 1 34च्या भाग जाईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हा उत्तर येईल, बरोबर आहे. 34 1 34च्या भाग जाईल, नंतर काय उरेल इथून 34 नंतर 27 उरेल, 27 वर 3 तर 34 आटा, 34 आटा किती होईल, जवळपास एवढं उत्तर येईल. ठीक आहे, अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला काढता येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया, प्रॉब्लेम क्रमांक 3. तर बघा अशा प्रकारचे उदाहरणं हमखास परीक्षेत विचारले जातात. तर यांचं एकच ट्रिक लक्षात ठेवायचं, तुम्हाला जे दिलेलं आहे उदाहरण त्याला काय करायचं, जसं इथे कशा लगतच्या संख्या आहे, लगतच्या संख्या दिलेल्या असतील तर याला असं लिहिता येते बघा, 102 वजा 103 बरोबर आहे, अधिक 103 अधिक 103 वजा 104 वजा 104, मग समोर काय लिहिता येईल, अधिक अधिक. हे बघा हे कशाच्या बाबतीत आलेलं आहे, ह्या पहिल्या fraction च्या बाबतीत हे आलेलं आहे, बरोबर आहे. आलं का लक्षात तुमच्या, याच्या जागी आपण याला लिहिता येते, याच्या जागी याला लिहिता येते, ठीक आहे. आणि याच्या जागी काय लिहिता येईल मग सांगा तुम्ही, काय लिहिता येईल, इथे प्लस आहे तर प्लस, हा मधातला प्लसचा साईन आहे म्हणून प्लस लिहिलं, इथे 1/4 वजा 1/5, ठीक आहे. आणि इथे dash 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 जाऊन इथे काय होईल 1/9 मायनस 1/10, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा काय होते, जसं हा 3 1 3 आणि हा 2 1 2. आता वजाबाकी, आता दोन अपूर्णांकाची वजाबाकी कशी करतात, हा यांचा तिरकस गुणाकार करता आणि छेदाचा गुणाकार छेदामध्ये लिहितात, बरोबर आहे. इथे 3 1 3 म्हणजे 3 झालं, 3 2 1 2 म्हणजे 2 झालं, बरोबर आहे. आणि यांच्या छेदाचा गुणाकार खाली लिहितात, बरोबर आहे. तर ही याची पद्धत आहे अपूर्णांकाची वजाबाकी करायची. तर इथे किती आलं मग 1, 1 2 गुणिला 3, तर हे आलं बरोबर याचं एवढं. तशाच प्रकारे हे सगळं आपण लिहून घ्यायचं. तर बघा आता काय होईल, हा वजा 103 आणि हा धन 103 कपून जाईल, हा हा कपून जाईल, हा कपून जाईल, हा 1/9 पर्यंत कपून जाईल सगळं, बरोबर आहे, बरोबर आहे, हां बरोबर आहे की नाही सांगा. आता मग काय उरलं इथे 1/2 आणि वजा 1/10 हे फक्त उरतील, ठीक आहे. 1/2 आणि 1/10 उरेल, बरोबर आहे. तर आता काय करायचं, हा 10 इकडे घ्यायचा, 10 आणि इकडे घ्यायचं वजा 2, कारण असा तिरकस गुणाकार केला तर काय होईल, तिरकस गुणाकार केला तर काय होईल, तिरकस गुणाकार केला तर काय होईल, इथे 10 गुणिले 1 म्हणजे 10 आणि 2 गुणिला 1 म्हणजे 2 आणि इथे 10 गुणिला 2 येईल. म्हणजे इथे वरती किती आला 8, वरती आला 8 आणि खाली आला 20. तर इथे किती येईल मग 4 गुणे 8, 4 पंचे 20, तर किती आलं उत्तर 2/5. तर अशा प्रकारे 2/5 हे उत्तर येतं. आलं लक्षात? ही याची शॉर्ट ट्रिक आहे, तुम्हाला नेहमीसाठी लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळे गणित सोडवता येतील. ठीक आहे, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण. तर बघा या ठिकाणी दिलेलं आहे 1/856 गुणिला 592. तर या 856ला मी ए घेतो, 592ला बी घेतो. आता इकडे 856 म्हणजे ए होईल आणि 264 हे नवीन संख्या आली ती याला सी घेऊ आपण. इकडे मग 592, 592ला मी बी घेतलं होतं आणि 264ला सी घेतलं होतं. तर हे इक्वेशन कसं आहे रे बाबा, ए 1/AB म्हणजे हा पहिल्याला ए घेतलं, दुसऱ्याला बी घेतलं, म्हणजे 1/AB झालं, बरोबर आहे. दुसऱ्याला आता इथे ए आणि सी म्हणजे 1/AC वजा 1/BC अशा प्रकारचं हे इक्वेशन आहे. तर याची किंमत काढताना एकच लक्षात ठेवायचं, ABC ने या इक्वेशनला गुणायचं. ABC ने जर गुणलं, ABC भागीला AB केलं अधिक ABC भागीला AC केलं अधिक वजा ABC भागीला BC केलं. आता बघा याच्यामध्ये काय होईल मग, AB AB कटून गेला, इथे इथे AC AC कटून गेला, इथे BC BC कटून गेला. ठीक आहे, तर इथे काय उरलं मग C plus B minus A. आता C म्हणजे कोणती रे संख्या, 264, C म्हणजे 264, B म्हणजे कोणती संख्या रे 592 आणि A म्हणजे कोणती संख्या 856. तर या दोघांची बेरीज केली आपण तर 2 आणि 4 म्हणजे 6, 9 आणि 6 म्हणजे 15चे 5, हातचाला 1, आता 5 5 हे 2 आणि हातचा 1 म्हणजे 3 आणि हे 5 म्हणजे 856 वजा 856 हे असं आलं, म्हणजे उत्तर किती येते 0.
अशा प्रकारचे उदाहरण कुठलंही असलं तरी त्याचं उत्तर 0 येईल. तर बघा समोरचं मी एक उदाहरण दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये सेम उदाहरण आहे मागच्या गणितासारखं, तर याचं उत्तर पण 0 येईल. तुम्हाला हे सोडून बघायचं आहे, का उत्तर तर मी सांगितलेलंच आहे, फक्त सोडून बघायचं आहे तुम्हाला. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण, प्रॉब्लेम क्रमांक 7. तर बघा हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लावले तर पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाची बेरीज किती? तर बघा इथे काय काय दिलेलं आहे, 7/8 दिलेला आहे, 5/9 दिलेला आहे, 3/5 दिलेला आहे आणि 1/4 दिलेला आहे, 1/3 दिलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे 7ला 8नी भागितलं, 7ला 8नी भागितलं तर काय होते सांगा, 8 8 8 64, 64 म्हणजे इथे 8 येईल, पॉईंट येईल आधी, नंतर 8 येईल, बरोबर आहे. नंतर किती आला, 8 8 64, 8 8 64 नंतर इथे 6 0 वाचले, 8 7 56 म्हणजे एवढं येईल. याला गुणलं तर 9 5 45 म्हणजे 5 येईल, पुन्हा 9 5 45 एवढेच येईल. ह्याला याच्याने भागितलं तर 5 6 30 म्हणजे 0.6 आलं, बरोबर आहे. याला केलं तर 0.25 येईल आणि याला केलं तर 0.33 येईल, बरोबर आहे. 1/3 म्हणजे 0.33 आणि 1/4 म्हणजे 0.25 आणि 3/5 म्हणजे हे. तर यांनी काय म्हटलं, चढत्या क्रमाने लावायचं. चढत्या क्रमाने कसं लावतात? आता चढत्या क्रमाने लावायसाठी हा जो अपूर्णांक आहे म्हणजे हा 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 आणि हा. आता चढत्या क्रमाने लावायसाठी काय करावं लागेल, सर्वात आधी <clears throat> लहान अपूर्णांक घ्यावा लागेल. लहान कोणता आहे, 0.25 म्हणजे 1/4, 1/4 हा आधी येईल, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर हा 1/3 येईल, बरोबर आहे, 1/3 येईल आणि नंतर काय येईल, हा 5/9 येईल आणि नंतर काय येईल, 3/5 येईल आणि सर्वात शेवटी येईल 7/8. तर त्यांनी आपल्याला काय विचारलं, हे अपूर्णांकाची बेरीज पहिल्या व शेवटच्या, तर या दोघांची बेरीज करायची, 1/4 आणि 7/8. तर याची बेरीज कशी होईल, आता बघा याचा जो छेद आहे तो 8 आहे, याचा छेद जर 8 करायचा असेल तर याला काय करावं लागेल, 2 गुणावं लागेल, म्हणजे याच्या छेदाला 2 गुणलं तर अंशाला पण 2 गुणायचं, म्हणजे 2/8 होईल. 2/8 अधिक 7/8, 2/8 अधिक 7/8 म्हणजे किती, आता काय होईल, 8 हा छेदामध्ये जसं तसा राहील आणि अंशाचे काय होईल, अंशाची बेरीज होईल, म्हणजे कारण दोन्हीचा छेद कसं झालं सारखं झालं तर अंशाची बेरीज होईल, म्हणजे 2 अधिक 7 म्हणजे 9 होईल. इथे 9/8 हे आपलं उत्तर येईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. तर बघा कोणता पर्याय हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे. तर बघा इथे हे तिन्ही संख्या सारख्या सारख्याच आहे, तिन्ही संख्या हा सारख्या सारख्याच आहे. तर बघा या आधी याला सोडवायचं, 5/8ला सोडवायचं, तर काय होईल बघा इथे 0 पॉईंट मग 50 झाले, 50 झाले तर 8 सक 48, मग 2 0 आलं, बरोबर आहे.
बघा 8 सक 48 आले, त्याच्यानंतर 8 दुणे 16 येईल, 8 पंचे 40 येईल, म्हणजे एवढं येईल हे. आता 9ला 13नी भागितलं, 9ला 13नी भागितलं तर 13 सकम 78, इथे पण 6 आलं, 13 सकम 78, त्याच्यानंतर किती उरले 78 आणि 12 उरले, 12 म्हणजे 120. आता 13 9 13 9 117 म्हणजे 0.69 आला हा. आणि 11 भागीला 7 म्हणजे 17 म्हणजे काय, 17 सकम धुवदासे 102, मग 80 उरले, 17 चौ 17 चौ 68, बरोबर आहे. तर हा 0.64 येईल. तर बघा याच्यामध्ये त्यांनी काय विचारलं, उतरत्या क्रमाने, उतरत्या क्रमाने म्हणजे सर्वात मोठा आधी येईल, 9/13 आधी येईल. 9/13 आधी कुठे आहे, हा ऑप्शन क्रमांक 3 मध्ये. तर मग झालं, इथे हे सॉल्व्ह झालं, बाकीचे बघण्याची गरज नाही. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. प्रॉब्लेम क्रमांक 9, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा 5 ने मोठा आहे. छेद अंशापेक्षा 5 ने मोठा आहे, तर अंश जर आपण x घेतलं, अंश x घेतलं तर छेद काय होईल, x अधिक 5 होईल, बरोबर आहे. त्या अपूर्णांकाच्या अंशामध्ये 8 मिळवले, आता हा अंश आहे याच्यामध्ये 8 मिळवले आणि छेदातून 1 वजा केले, छेद किती आहे x अधिक 5 आहे, याच्यातून 1 वजा केलं तर 15/11 हा अपूर्णांक मिळतो, 15/11 हा अपूर्णांक भेटतो आपल्याला, ठीक आहे. तर याचं आपल्याला सॉल्व्ह करून मूळचा अपूर्णांक काढायचा आहे, मूळचा अपूर्णांक काढायचा आहे, ठीक आहे. <clears throat> ठीक आहे, मूळचा अपूर्णांक कोणता होता, x x by 5 हा मूळचा अपूर्णांक होता, बरोबर आहे. हा काढायचा आहे आपल्याला आणि हे आपल्याला दिलेलं आहे. तर बघा इथे काय होईल मग, x अधिक 8 आणि इथे काय होईल खाली x अधिक 4 बरोबर 15/11. तर 11 आणि याला गुणायचं, 11 आणि याला गुणलं तर काय होईल, 11 x अधिक 8 होईल इकडे आणि बरोबर इकडे काय होईल 15 x अधिक 4. याला सोडवायचं आता. तर 11 गुणिला x म्हणजे 11x, 11 गुणिला 8 म्हणजे 88, 15 गुणिला x म्हणजे 15x आणि 15 गुणिला 4 म्हणजे 60, बरोबर आहे. तर आता कसं करायचं याला, या 11ला इकडे घेऊन यायचं, तर 15 मधून 11 वजा केले तर इथे राहील 4x आणि 60ला इकडे आणलं तर इथे किती येईल मग, 88 मधून 60 वजा केले तर 28 येईल, म्हणजे 4x बरोबर 28, म्हणजे x ची किंमत किती आली 28 भागीला 4 म्हणजे 7, 7 ही किंमत आली x ची, x ची किंमत 7 आली तर अपूर्णांक कोणता होईल मग हा 7/12, बरोबर आहे. ज्याच्या अंश x म्हटलं ना आपण तर अंश x वाला हाच एक ऑप्शन आहे 3, म्हणून याचं उत्तर एवढं येईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर 10, एका संख्येतून 5 वजा करून 7ने भागितल्यास उत्तर 2 येते. एका संख्येतून म्हणजे x मधून 5 वजा करून 7ने भागितल्यास उत्तर 2 येते, तर त्या संख्येतून 4 वजा करून 3ने भागितल्यास उत्तर किती येईल. याच्यामधून x ची किंमत काढायची आणि नंतर बाकीचं सॉल्व्ह करायचं. आता x वजा 5 बरोबर किती होईल, 7 गुणिला 2 म्हणजे 14. आता हे इकडे नेलं तर इकडे मायनस इकडे प्लस होईल, म्हणजे 14 आणि 5 19 होईल, तर एक्सची किंमत 19 आली. हां ठीक आहे, एक्सची किंमत 19 आली. आणि आता काय करायचं, तर त्या संख्येतून 4 वजा केल्यास आणि 3ने भागितलं, याच्यातून 4 वजा करायचं आणि 3ने भागायचं, तर उत्तर किती येईल? म्हणजे उत्तर येईल 5, बरोबर आहे. कारण 19 वजा 4 म्हणजे 15, 15 भागीला 3 म्हणजे 5, बरोबर आहे. 5 3 15. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर 11. तळ्यात एक स्तंभ आहे, निम्मा स्तंभ तळ्यातील चिखलात रुतलेला आहे, त्यावर 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे आणि 7 एकक लांबी असलेला भाग पाण्याबाहेर आहे. तर स्तंभाची एकूण उंची दर्शवणारा पर्याय निवडा. तर बघा हे गणित थोडंसं कठीण होतं, पण तरी पण आपण सोडूया. निम्मा स्तंभ म्हणजे हाफ स्तंभ हा चिखलात रुतलेला आहे, त्याच्यावर 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे, याच्यावरती 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे आणि 7 एकक लांबीचा भाग पाण्याबाहेर आहे, 7 एकक लांबीचा भाग पाण्याबाहेर आहे. तर एकूण स्तंभाची लांबी किती? तर बघा एका तळ्यात एक स्तंभ आहे, निम्मा स्तंभ चिखलात रुतलेला आहे आणि त्यावर 1/3 भाग वर आहे आणि 7 एकक पाण्याच्या बाहेर आहे. तर बघा याला असं दुसऱ्या पद्धतीनं असं पण लिहिता येईल. कसं लिहिता येईल? हा एक्स, हा पूर्ण स्तंभ जर आपण एक्स घेतला तर हा एक्स गुणिला हे होईल आणि हा एक्स गुणिला 1/3 होईल आणि बाकीचा जो उरलेला आहे आता हा कशामधून एक्स मधून वजा करायचा एवढा आणि उरलेला म्हणजे हा 7 भाग इकडे राहील, बरोबर आहे. अशा प्रकारे हे इक्वेशन तयार करता येईल. म्हणजे काय होईल आता हा x/2 x/3 यांची आपल्याला हे करावे लागेल आणि ते x मधून वजा करावं लागेल. ते म्हणजे इथे 5/6 येईल, 5/6 एक्स बरोबर 7 होईल, बरोबर आहे. तर <clears throat> आलं का लक्षात? नाही आलं. चला पुन्हा एकदा सांगतो मी. आता बघा निम्मा स्तंभ चिखलात रुतलेला आहे, तर बघा पूर्ण स्तंभाची लांबी आपण एक्स घेऊ, पूर्ण स्तंभाची लांबी एक्स घेऊ. आता यांनी काय म्हटलं, निम्मा स्तंभ, निम्मा स्तंभ म्हणजे 1/x हा पाण्यात रुतलेला आहे, त्यावर 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे आणि 7 एकक लांबीचा भाग पाण्याबाहेर आहे. म्हणजे याच्यातून जर हे आपण वजा केले तर इथे राहील 7, बरोबर आहे. कारण हा भाग कसा आहे, पाण्याबाहेर आहे आणि हा पूर्ण भागातून जर आपण हे भाग वजा केलं तर इथे 7 एकक लांबीचा भाग हा बाहेर राहील पाण्याचा, बरोबर आहे. तर इथे काय होईल मग एक्स येईल आणि इथे 3 गुणिला 1 म्हणजे काय होईल, 3 होईल, 2 गुणिला 1 म्हणजे काय होईल, 2 होईल आणि इथे 2 गुणिला 3 म्हणजे काय होईल, 6 होईल आणि याला गुणिला एक्स राहील, बरोबर आहे. आणि इकडे राहील 7. तर इथे किती आलं, 5/6 एक्स, एक्स वजा 5/6 एक्स बरोबर 7 होईल, बरोबर आहे. तर हे 6 आणि याला गुणावं लागेल 6x वजा 5x म्हणजे किती होईल, एक्स भागीला 6 बरोबर 7. तर हा 6 इकडे गेल्यावर काय होईल, 7 गुणिला 6 म्हणजे 7 सकम 42 होईल. म्हणजे याचं उत्तर किती आलं, 42 आलं. चला पुढचं उदाहरण बघूया.
पी नैसर्गिक संख्येला 11ने गुणून, पीला 11ने गुणायचं आहे, त्यात 33 ही संख्या मिळवली, त्याच्यात 33 ही संख्या मिळवली आणि या बेरजेला 9नी भागितले तर बाकी काय मिळते? 0 मिळते म्हणते, बरोबर आहे. बाकी 0 मिळते म्हणजे पूर्ण भाग जातो, बरोबर आहे, पूर्ण भाग जातो. तर पी दिलेल्या अटीचे समाधान करणारी पी ही सर्वात लहान किंमत किती? जर आपण पीच्या जागी 1 घेतलं तर 1 म्हणजे 1 गुणिला 11 म्हणजे 11, 11 3 33, ते 11 आणि 33 म्हणजे 44, 44 भागीला 9 पूर्ण भाग जाते का? नाही जात, म्हणजे बाकी 0 उरत नाही. आता इथे 3 घेतलं आपण, आता लहानात लहान संख्या घ्यावी लागेल ना. आता 3 घेतलं तर 3 गुणिला 11 म्हणजे 33, 33 गुणिले 66, 66 भागीला 9 हेही जात नाही. मग जर इथं जर 6 घेतलं तर 6 जर 6 गुणिला 11 केलं आपण आणि त्याच्यात 33 मिळवले आणि भागीला 9 केलं तर काय होईल? 11 सक 66 आणि 33 99 भागीला 9 केलं तर इथं बाकी 11चा भाग जातो. 9 गुणिला 9 गुणिला 11 केलं तर 99 येतात आणि बाकी 0 राहते. हो, तर अशा प्रकारे हा ऑप्शन 3 इथे करेक्ट आहे. ठीक आहे, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर 13, शेवटचा प्रश्न आहे. तर बघा, मीना, जीवा, फारू यांनी काही रक्कम वाटून घेतली. मीनाला 5/8 मिळाली, जीवाला 0.25 आणि फारूला 75 रुपये मिळाले. आता बघा याला किती मिळालं? 5/8 मिळाली. कोणाला? मीनाला. मीनाला भेटली 5/8, एक्स मधली 5/8 याला भेटली. जीवाला भेटली 0.25, 0.25 हे एक्स मधली भेटली, हा एक्स मधली 0.25 भेटली. आणि ह्या एक्स मधून हे पूर्ण वजा केल्यावर बाकीची उरलेली रक्कम याला 75 रुपये मिळाली. असं इक्वेशन तयार होईल. तर बघा आता हे 0.25 म्हणजे काय? 1/4. आता इथे 1/4 आहे. आता 0.25च्या जागी मी काय लिहितो? 1/4 लिहितो. ठीक आहे, 1/4 लिहितो. तर याच्या जर छेदामध्ये 8 आणायचे तर मला याला 2 गुणावं लागेल, म्हणून याच्या अंशाला पण 2 म्हणजे इथे 2 भागीला 8 झालं. इथे 5 भागीला 8 आहे, इथे 2 भागीला 8, 5 आणि 2ची बेरीज होईल आणि छेद 8 राहील, म्हणजे 7 भागीला 8 एक्स आणि हे ए वजा एक्स वजा राहील, म्हणजे इथे 75 येईल, बरोबर आहे. आता 7 हा याचा असा तिरकस गुणाकार करायचा आणि उत्तर काढायचं. 8 गुणिला एक्स म्हणजे 8 एक्स झाले, 7 इथे काहीच नाही म्हणजे 1 आहे, बरोबर आहे, एक्सला भागीला 1 आहे तर 7 येईल इथं. हा, तर म्हणजे 8 वजा 7 एक्स हा भागीला 8 येईल इथं, बरोबर 75. म्हणजे इथे काय आला, 8 मधून 7 गेले 1 राहिला, म्हणजे एक्स भागीला 8 बरोबर 75. तर 75 या भागाकारामध्ये आहे, 8 इकडे गेल्यावर गुणाकारात येईल, म्हणजे 75 गुणिला 8, 75 गुणिला 8 म्हणजे किती? 75 गुणे 150 आणि 150 गुणिला 4 म्हणजे 600, तर 600 याचं उत्तर येईल, बरोबर आहे. अशा प्रकारे सगळे उदाहरण आपण सोडवलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि इथेच संपवतो. Thank you.